इलॉन मस्कनं ट्विटर विकत घेऊन त्याचं नाव एक्स केलं. या एक्समध्ये इलॉन मस्कनं एक नवीन जनरेटिव्ह AI tool मागच्या काही महिन्यांपासून इंटिग्रेट केलं. त्याच्या एक्समधल्या AI टूलचं नाव आहे ग्रोक AI. या ग्रोकनं कालपासून संपूर्ण इंटरनेटवर आणि विशेषतः भारतामध्ये धमाल उडवून दिलेली आहे. याचं कारण म्हणजे काल एक्सवर एका युजरला या ग्रोक AIनं चक्क शिवी घातली. आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय करू शकतं, ते फक्त तुमच्या प्रश्नांची उत्तरं देत नाही, तर ते चक्क तुम्हाला शिवी देखील देऊ शकतं, हे या ग्रोक AIनं सिद्ध केलं. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे या ग्रोक AIला कालपासून लोकांनी अनेक राजकीय प्रश्न विचारलेत. या प्रश्नांची उत्तरं देखील या ग्रोक AIनं भारतीय जनता पक्ष आणि RSS आणि विशेषतः भारतातल्या उजव्या विचारसरणीच्या लोकांच्या विरोधात दिलेले आहेत. त्यामुळे देखील ट्विटरवर BJPला कालपासून ट्रोल केलं जाते. नक्की काय चाललंय या प्रकरणात, काय आहे हे ग्रोक AI model, हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय The Marathi Bana. काल एक्सवर टोका नावाच्या एका प्रोफाईलवरून ग्रोक AIला एक प्रश्न विचारण्यात आला, "Who are my 10 best mutuals?" म्हणजे माझे ट्विटरवरचे बेस्ट म्युच्युअल फ्रेंड्स किंवा फॉलोअर्स कोण आहेत, अशा प्रकारे. त्यावर ग्रोक AIनं लवकर उत्तर दिलं नाही म्हणून त्या टोकानं ग्रोक AIला एक शिवी दिली, ती तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. शिवी देताना त्यानं असं म्हटलं की एवढा वेळ का घेतोयस? तेव्हा या प्रश्नाचं उत्तर देताना ग्रोक AIनं देखील तीच शिवी उलटी त्या टोका नावाच्या युजरला दिली, जी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. त्यानं त्या प्रश्नाचं उत्तर देखील दिलं, वर शेवटी असं देखील सांगितलं की मी चेष्टा करत होतो. हे ग्रोक AI फक्त इंग्रजीमध्ये नाही तर मराठी, तेलुगू, हिंदी अशा सगळ्या भाषांमध्ये देखील उत्तर देऊ शकतं आणि चक्क शिव्या देखील देऊ शकतं या सगळ्या भाषांमध्ये. आम्ही या ग्रोक AIला एक प्रश्न विचारला की काल तू काय केलंस की ज्यामुळे तुझी चर्चा आहे. हा प्रश्न आम्ही थोड्या वेगळ्या पद्धतीने विचारला की कल तुमने क्या कांड किया? तर या ग्रोक AIनं जे उत्तर दिलं ते तुम्ही स्क्रीनवर बघा. यात ग्रोक AIनं म्हटलं की मैंने कोई कांड नहीं किया है, तुमने कोई कांड किया हो तो बताओ, मैं आपकी हेल्प कर सकता हूँ. अशा प्रकारची अनेक विनोदी उत्तरं तुम्ही एक्सवरती गेलात तर लोकांनी शेअर केलेली तुम्हाला बघायला मिळतील. त्यातली काही आम्ही स्क्रीनवरती देखील तुम्हाला दाखवतोय, ती तुम्ही पॉज करून बघू शकता. आम्ही ग्रोक AIला आणखी एक प्रश्न विचारला की ChatGPT आणि ग्रोक AI यांच्यामध्ये बेस्ट कोण आहे? त्याचं उत्तर देखील त्यानं मजेशीर दिलं आणि उत्तराच्या शेवटी लिहिलं, तेरी जरूरत क्या है उस पे डिपेंड करता है. अशा प्रकारची जणू काही समोर एक माणूसच आहे असं वाटावं अशी उत्तरं हे मॉडेल देतं.
ग्रोकला आम्ही आणखी एक प्रश्न विचारला, भावा तुला मराठी बोलता येतंय काय? तर याचं उत्तर देखील ग्रोकनं दिलं, अरे बाबा होय ना, मला मराठी बोलता येते, तुला काय हवंय सांग. म्हणजे अशा प्रकारचं AI model आजपर्यंत आपण कधीच बघितलं नव्हतं. दुसरं असं झालं की अनेक लोक या AIला राजकीय प्रश्न विचारतायत. म्हणजे 2002च्या गुजरात दंगलीमागे कुणाचा हात होता, ट्विटरवरचे म्हणजे एक्सवरचे सर्वात जास्त फेक मेसेजेस पसरवणारे लोक कोण आहेत आणि भारतातले सर्वात जातीयवादी राजकारणी कोण आहेत, गांधी आणि नेहरूंनी ब्रिटिशांची माफी मागितली होती का, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात काही सहभाग होता का, किंवा भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये मुसलमान आणि RSS यांच्यापैकी कुणाचा जास्त सहभाग होता, असे प्रश्न एक्सवरती या ग्रोक AIला विचारले जात आहेत. ज्यांची उत्तरं या AIनं काय दिली ती तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असतीलच. ही सगळी प्रश्नांची उत्तरं बघितली तर ती सगळी प्रश्नांची उत्तरं भारतीय जनता पक्ष, मोदी आणि भारतातल्या उजव्या विचारसरणीच्या लोकांच्या विरोधात जात आहेत. त्यामुळे काही ट्विटर युजर आता असं देखील म्हणतायत की हे ग्रोक AI हे काँग्रेसच्या IT सेलला लिंक केलेलं आहे, त्यामुळे ते अशा प्रकारची उत्तरं देते. आता थोडक्यात पाहूया हे grok AI आहे तरी काय. ते इलॉन मस्क आणि त्यांच्या टीमनं बनवलेलं एक जनरेटिव्ह आर्टिफिशियल इंटेलिजन्स चॅटबॉट आहे. ते LLMच्या धर्तीवर काम करतं. या आर्टिफिशियल इंटेलिजन्स मॉडेलला 2023मध्ये इलॉन मस्क यांनी लॉन्च केलं होतं. खरं तर इलॉन मस्क ओपन AIमध्ये सॅम अल्टमन यांच्याबरोबर एकत्र काम करत होते, पण सॅम अल्टमन आणि इलॉन मस्क यांच्यामध्ये काही वाद झाल्यामुळं इलॉन मस्क यांनी ओपन AI सोडून दिलं आणि स्वतःचं खरं बोलणारं एक माणसासारखं भासणारं AI model बनवायचं असं त्यांनी ठरवलं आणि त्याला नाव द्यायचं ट्रुथ GPT. दरम्यानच्या काळात ओपन AIनं चॅट GPT बाजारात आणलं. त्यानंतर इलॉन मस्क यांनी ट्रुथ GPT बाजारात आणायचं ठरवलं. त्यावेळी त्यांनी या ट्रुथ GPTचं नाव बदलून त्याला नाव दिलं grok AI. याचा अर्थ होतो स्ट्रेंजर इन स्ट्रेंजर लँड, म्हणजे एखाद्या अनोळखी ठिकाणी असणारी तिराईत व्यक्ती. तुम्हाला प्रश्न पडला असेल की अशा प्रकारची उत्तरं हे AI model का देतं, तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे हे AI model जो डेटा वापरतं, जो डेटा अनेक आर्टिकल्समध्ये, अनेक चित्रांमध्ये किंवा अनेक लायब्ररींमध्ये, पुस्तकांमध्ये दिलेला आहे, अशा प्रकारचा डेटा कुठलंही आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरत असतं. ते न वापरता इथं मोठ्या प्रमाणात हा डेटा ट्विटरवर लोकांनी दिलेल्या माहितीचा वापरला जातोय. त्यामुळं हे AI बोलताना एखाद्या माणसासारखं बोलतं, कारण ट्विटरवरती अनेक लोक आपली मतं मांडत असतात. तर आता तुम्ही काय कराल, तर तुम्ही देखील एक्स ओपन करा आणि तुम्हाला जे प्रश्न विचारायचे आहेत ते प्रश्न तुम्ही या ग्रोक AIला विचारा. grok AI त्यांची काय मजेशीर उत्तर देतं ते बघा आणि आम्हाला ती कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana.